तिकडं दुसरीकडे गेल्यात गुत्त्यात. अरे, हे तर उठलेच नाहीत आतापर्यंत. टाइम 10 वाजायलेत आणि हे आतापर्यंत झोपासले तर नुसते झोपा काढायले, तर कामाचे फुकट पैसे घ्यायलेत का काय माहिती. नुसते नावालाच नोकर झालेत. अर्ध्याहून जास्त तर काम मलाच करणं लागायले. मालक म्हणून कोणतरी म्हणाल का मालक आहे म्हणून एवढ्या मोठ्या शेतीचा? फुकटचे पैसे घ्यायले तर नुसते ऐश करायले. अरे बापरे. खाऊ खाऊ मालकासारखी झाली, फट सुधारली. ताणच घे ना तुम्ही. अरे वा रे वा, हे तर महाराजासारखे झोपले ते नोकर. महाराजा तर कमी झोपतील, असे चष्मे लावून झोपलेत. वा रे वा, याचे शान. घरात पीठ आहे का नाही काय माहिती आता. ए खंड्या, आणल्या, खंडू, अनिल, अरे उठत का ना रे? उठा. थांब, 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 यार मालकाचा दणका दाखवतो आता जरासा. काय आहे का तिकडं? तिकडं तर काय दिसे नाही इथं. तो लातात.
चोर, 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 चोर!
चोर? अरे गाढवानो, दलिंद्रानो, मी मालक आहे, चोर वाटायलो का तुम्हाला?
अहो, बोला ना मालक.
अहो, मग असं ढोरासारखं मारतात का हो?
ढोरासारखं? अरे सूर्य पाहा रे कुठं आलाय तर डोक्यावर.
उतरत नाही हो मालक.
डोक्यावर तर नाही सूर्य.
अरे गाढवा, तुझ्या डोक्यावर नाही, वरील जरासं बाहेर जा ना.
बाहेर आला का? बाहेर दिसायला का सूर्य? पाय बघ.
आहे, आहे, आहे.
आहे का? हा, हो मालक, आलो, आला हो.
अरे जरा काहीतरी कामधंदे करा रे, मालक मालक येऊन स्वतः काम करायला रे.
अहो, सगळं आमचं तुम्ही स्टाईल बिघडवली हो आमची.
अहो, किती स्टाईल झोपलो होतो आम्ही, किती स्वप्नात
का पऱ्याचे स्वप्न पाहू लागले काय तुम्ही?
हा? राजा झालतो आम्ही, कधी झोपलेलो कसं होतं ना आपण?
मग आता आपण झोपत आपला फोटो नाही काढला, फोटो काढला असता ते नंबर एकचा दिसत.
तुम्हाला दाखवला असता.
का 12 वाजता झोपता का रे? काम करा ना रे, करा ना काम धंदे.
अहो मालक.
हा.
ए, रात्री आपण केव्हा झोपलो?
रात्री आम्ही 2 वाजता झोपलो, माहिती आहे का?
आम्ही ते डुकर, रोही, अरे हाणलं, किती हाणले रातभर?
हा. हा.
मग किती हाणले?
मग जरासं झोपू नये आम्ही.
नाही, झोपा रे बाबा, झोपण्याविषयी
तुम्हाला माहिती आहे का कोठं आलते?
आम्ही तुमचं रान सांभाळालो रातभर.
ते आपण कोणता व्हिडिओ पाहिला, त्या व्हिडिओ मध्ये आलता ना रे?
हो.
हा, ते त्याच्याने हाणलं पण ते जाईत नाही की.
तुम्ही
व्हिडिओ मध्ये हाणू लागले?
हा.
तुम्ही आले असते तर आम्ही तुम्हाला डुक्कर समजून लय हाणलं असतं.
मग बरं झालं तुम्ही नाही.
बर बर.
निघा.
ए, मी काय करतो, पाहतो, तू काय कर, झाडू काढ.
नाही, मी झाडून काढतो.
हा, मी पाहतो. हा.
आता मी काय करतो, फेरफटका मारतो जरासा.
बर बर.
हा, हे सगळे हळद गिळद पाहतो कसं आहे काय
हो. हो, ए, झाडू काढ चला.
ते. कलेक्टर आणि बसू नको. हट. हे काय तरी टोपलं गिपलं घ्या, खोरं गिरं घ्या आणि चला हे साफसफाई करा.
सरका मालक, सरका. जा.
म्या मांग मांगच हिंडू नका नुसतं. म्या म्हणालो म्हणून मागच आले काय नुसते. काम करा सगळे, काय दिसतो काय मला.
अहो, जाऊ अरे वा, सरपंच झाड.
हा, मालक पलीकडं.
चार झोपाला झाड.
अरे अरे तुमचे आज थांबा मग, जाऊ द्या.
मालक, मालक.
आज इकडे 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 हे करा ना काम, इकडंच हे करायला म्या मांग मागच आले.
अहो सरका ना, हो सरका ना. सरका ना हो मालक.
कसं मालक आहे आपला, येडा आहे.
अहो मालक, बाहेर जा तुम्ही.
अरे फटाफट काम करा या.
हो हो मालक, हो.
हो मालक.
आज मांग आणू नका रे.
अहो तुम्ही बाहेर व्हा ना.
मालक, मालक पुढे चालले.
व्हा बाहेर.
चांगले करा
अरे इकडे. हा. अरे काय झालं?
चालेल. कशी आपली टेक्निक. काय काम केलं यार आपण.
बापा,
अरे पायदापर जर अशी खंडू बरं दे, बरं राहू, जाऊ दे, मी जातो.
काय होत नाही मला तुला. आपले आपण दाबायचे.
मालकाला आवाज देऊ का पायदा?
अरे नको बापा, मारेल मालक.
बरं, जाऊ दे.
अरे खंडू अनिल,
मालक आहे.
अहो, बोला मालक.
झाले काम?
नाही हो, चाललं.
हो, झाले झाले आराम. आता आम्ही आराम करतो, काम झाले.
काम मस्त टकाटक वाटायले तर चकाचक काम झाले वाटायला सारखे.
मालक, पाय दाबा जराशे. हो मालक, पाय दाबा जराशे.
पाय दाबू तुमचे.
अहो तुम्हाला नाही म्हणलं ते, मला म्हणाला ना.
अहो, तुला म्हणलो.
अरे गाढवानो, जरा मालक आहे, जरा काहीतरी इज्जत करायची शिका रे मालकाची.
हा मग.
खंडू अनिल, ती म्हैस नाही का गोठ्यात किती वेळची आहे?
हा. हो.
आवाज येऊन माझा चला पळा जा.
बर बर बर.
टंगली रे ती, उठा चला.
हा तर दुरी.
जा पलीकडं.
हा धर धर धर.
आणि डबल डबल मालक म्हणते आपल्याला काम करताय. हा.
हा ते खालून. अरे वड.
काय करायला रे?
अहो मालक, तुम्हीच तर म्हणले ना म्हशील बांधा बाहेर.
म्हशील भांदा.
हा
काय झालं मला? डोकं दुखायला.
काय झालं, डोकं दुखायला काय?
डोकं दाबतो, थांब.
अरे हे काय रे, हे असे काय अत्याचार चाललेत रे? हे हे पाठीचं कारण खुट्याला भांदा रे.
खुट्याला बांध तिकडे.
इकडे का बांध कुठे?
हा
पाय मालक, असंच बांधायचं ना.
अरे बाप रे, कोणत्या जन्मात पाप केलं तर म्या तुमच्यासारख्या नोकर भेटले. अरे बापाईच्या, हे काढा रे हे सगळ्या आणि हे गळ्याचं खुट्याला बांधा.
अहो, आम्हाला काढलं मालक आहे का, म्हैस पळून जाईल, त्याच्यामुळे आम्ही असं बांधतो.
अरे भाकरीला महाग झाले रे तुम्ही.
पाहून रे, कोणत्या जन्मात पाप केलं तुम्ही? असं काय आहे असं आहे तुमचं रे?
आता
अहो, आमच्या भाकरीच करायच्या राहिले ना मालक, नेमकेच उठलो ना.
यार काय काम झाले.
हा चला, लय काम केलं आता, चला आराम.
आणि
बोला मालक.
बसलेच 2 मिनिटाचं काम केले की बसलेच.
नाही नाही, मी उभाच होतो. हे बसलो होतो, मी उभाच होतो.
ते बरं, नेमकं तुमच्या दोघातून काम कटाळपणा कोण करतोय? तू दाखवलं त्याच्याकडे हात, हे दाखवलं तुझ्याकडे हात.
ते इकडे दाखवतो,
नेमकं मला तुम्ही
काय हा पाय.
तू इकडे दाखव.
बरं ते जाऊ द्या, कामाचं होईल आता थोड्या वेळात. नंतर दुसरे कामं सांगतो तुम्हाला. तुम्ही एक काम दिलं की दुसरं करा. आता काय करा, लवकरात लवकर जा, ते दूध काढा.
हा
डेअरी लवकर बंद होईल बरं. आणि डेअरी बंद झाली की आपलं दूध तसंच राहील.
बर
आणि नाही, लवकरात लवकर जा, आता दूध काढा,
चला.
अरे बाबा
डेअरी बंद होईल नाही तर चला पळा.
कॅटली अरे हे घेणार बाबा, बकेट घेणार का नुसता दूध काढतो का जाऊन?
अरे हो यार, चलो फॉलो मी.
चलो.
काय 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 कर खंडू माहित आहे का?
हा
तू नाही का अनिल, तू दूध काढ आणि खंडू तू रे, तू म्हशीला पाणी दाखव आपल्या.
हा हा
पाणी दाखवू.
हा
अगोदर अगोदर दूध, नंतर पाणी दाखव.
बरं आम्ही अगोदर दूध काढतो.
हो काय करा, फटकन करा ना ते.
ते दोघं लागतात हो मला दूध काढा, दोघं लागतात, ती म्हैस लाता मारते.
हा बरं जाणार लवकर, ती डेअरी बंद होईल ना रे.
चल चल, मी धरतो तुझं दूध का. हा बरं, हा चल.
अरे
अरे सांडेल दूध, सांडेल
सांडल दूध रे बापा.
काय चालू आहे यास? हा
दूध काढायला मला.
दूध काढायले?
हो
हे कसं दूध काढायले रे असे?
काय माहिती, मी नुसतं समोरून धरलं ते दूध काढायला.
हा काऊन रे? ए बापान पाहिले का असं दूध काढेल होय रे? अरे तुम्ही
मला पंखा लावला, अशी गरमी व्हायली.
मला बटन टाका,
बटन टाकू तुम्हाला.
बरं टाका.
पंख्या टाका ना, तुम्हाला गरमी आहे ना.
बरं जाऊ दे, एकदाच टाकतो, जाऊ दे.
हा तेच आहे मला. हा बोला, मला काम लागले का?
काय करू राहिले तुम्ही?
काय एक काम करू आम्ही, कसं काम करू? दूध काढू, दूध काढू दिलं नाही.
ते असं दूध काढता?
काय तू कॉक नव्हता भेटला?
हा
मला कॉकच दिसला नाही दुधाचा.
तुमच्या बापान पाहिले का रे कॉक? अरे बापान पाहिले का तुमच्या कॉक?
अहो आम्ही कवा दूध काढलं का हो?
म्हशील कॉक असतात? अरे तिला असं धरायचं व्यवस्थित आणि असं असं दूध काढायचं रे.
तुम्हीच काढा ना, आम्हाला येत नाही.
मला काय आम्हाला असे अवघड कामं जमत नाहीत बरं.
हा आम्हाला असं काम जमत नाही.
हे तुमच्या दोघांना का ठेवलं रे मी?
हो
तुम्ही लय
का ठेवलं?
अशी कामं सांगायचं.
आम्हाला इकडे लोट तिकडे लोट. एकच सांगा, तुम्हाला कामाला ठेवायचं का नाही?
अरे बापा करा रे काम,
हा
मग आम्ही ऐकून घ्या म्हणजे तुम्ही काय आमच्या डोसक्यावर बसताय काय?
मग चांगले करा ना.
काय मालक तुम्ही काहून असं लुचालुची करायला हो?
कसं
तुम्हाला कामाला ठेवायचे का नाही?
हा
करा ना काम. मी काय म्हणालो तसं, आता तुम्ही जरा
हा होय हा
हा तू बोल, मी येते पण बघा बोल.
पद्धतशीर काम करा तुम्ही.
कामाला ठेवायचं का नाही?
आम्ही काय म्हणालो तुम्हाला?
कामाला ठेवायचं का नाही? ठेवायचं असेल व्यवस्थित ठेवायला चाललो आम्ही, हिशोब करू आमचा.
बापा कामं जर करून घ्यायचे असतील तुम्ही नुसते लुचालुची करायले म्हणजे काय? आम्ही तुमचे कामं ऐकायला म्हणजे काय डोसक्यावर बसता तुम्ही आमच्या?
पैसे दे ना मी तुम्हाला, फुकट करायला काम तुम्ही.
हा पैसे द्यायले मग काय आम्ही काय किती काम करावं काय?
मग काय जीव देते का?
हा
रातच्या रातभर आम्ही डुकरं हाणा वाणे राहणार
अरे हे बापा, मला तुमची कदर आहे म्हणून तर मी काय केलं.
ते काय नाही ए बाबा.
बरं जाऊ दे. सकाळ सकाळी माझं मला उठवलं करा.
आपला आपला हिसाब करा.
हिसाब
जाऊ दे.
अरे नाही नाही, अरे ऐका रे.
अजय येत नाही काम. आम्ही काय म्हणलं, जे आम्हाला काम येते ते करतो, आम्हाला दूधच काढता येत नाही.
हा
नवीन हो, आम्ही का काम केले.
अरे करणं लागेल ना माझा.
याची इंजिनिअरिंग झाली, मग डबल डिग्री झाली, हे अशी कामं करते.
हा अरे बापा, तुम्ही इंजिनियर, डबल डिग्री, हे मान्य आहेत गोष्टी मला. मग आता कामं तर करणं लागतील ना आपल्याला.
आता सोयी सुताने सांगायचं हो, जर
बरं,
मग काय सांगायला तुम्हाला?
आरामानं सांगायचं.
अरे तुम्हाला मला सांगा, तुम्हाला दूध काढायचं म्हणालो.
बाबा दूध नुसता म्हणलं म्हैस नेऊन बांध,
हा मग कशी बांधतात म्हैस?
तर खुट्याला नेऊन बांध म्हणायचं.
पद्धतशीर सांगायचं तुम्ही.
तुम्हाला तेवढं हे नाही जर असं याच्यात भरलं का नाही काय?
हे आमच्या याच्यात बा, हे पुस्तकात नव्हतंच नाही.
काय हे असं नव्हतं बांधायचं, म्हशीला बांधायचं.
नाही ना, हे आता पुस्तकात शिकवतात का म्हशी दूध कसं काढतात?
बाबर किती घाम आलाय मला.
मग
जाऊ द्या पोरं हो, तसं काय नाही, जरा व्यवस्थित कामं करा.
हा, बरं बरं
मी मग काय तसं म्हणणं नाही रे, चांगले काम.
बरं, सांगा पुढचं काम सांगा. आता आम्हाला जायचं दवाखान्यात जायचं, डबल उशीर व्हायला मग.
बरं दवाखान्यात जाताना काय पैसे गिसे लागतील ते घेऊन जा तुम्ही.
हो हो हो.
हा किती उचल गिचल देऊ काय? हे घे 20 रुपये तुला, आणि हे घे 10 रुपये तुला.
मी लय काम केलं म्हणून मला जास्त दिली ते.
हा ते काय कर, अरे
हे 20 रुपयात होते. अरे एक विमल 25 रुपयाची आली.
हे काय याची बायको आहे बिमार म्हणजे,
हा अरे 2 रुपये चिठ्ठी काढणार सरकार दवाखान्यातून रे.
अरे हो यार,
आणि बिस्किटचा पुडा द्यायचा काय याच्यात?
नाही ते पुढचा पुढं पाहू. आणि तुम्ही काय करा, जाता जाता नाही का म्हशीला पाणी दाखव. जा रे खंडू,
ठीक ठीक. पी ना पी ना पी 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 ना रे, ती चाललं.
हे पहा, पाणी पाणी दिसलं का? दिसलं का? दिसलं का?
मालक म्हशीला पाणी दाखवलं पण पिलंच नाही तिने.
म्हशीला पाणी दाखवलं?
हा, पिलंच नाही तिने.
कशात दाखवलं रे?
हे गिलास तसंच आणला आम्ही.
हे गिलास.
या गिलासात म्हशीला तुम्ही पाणी दाखवलं?
हो.
अरे हराम या गिलासात दाखवत असता रे पाणी.
अरे मग
टोपलं ठेवणार रे पुढे तिच्या.
आता तसा म्हणा ना हो मालक, तिला नांदीत नेऊन पाणी पाजा म्हणून द्या याच्यात हौदात.
मालक असं तुम्ही मालक अर्धवट गोष्ट सांगू नका बरं.
तुम्ही काय म्हणले, म्हशीला पाणी दाखवा, हे असं दाखवलं मी तुम्हाला दाखवू का? हे बघा असं
आता माणूस कशात पाणी पित आहे?
अरे बाबा पिते.
आम्ही गेला सांगते.
अरे तुम्ही का जनावर हाकार तुम्ही?
मालक आपलं जनावर म्हणाला, हे मालक कोण आहे? डुक्कर का?
तुम्ही दिसता बी जरा तसे मालक.
काय करा खंडू अनिल, जाता जाता वेळेस आपल्या म्हशीला चारा टाका.
हा, एकदा सांगायचं ना मालक काय हे घडीतच हे सांगते, घडीतच ते सांगते, पटलं ना आपल्या मालकाला काम असं.
जा.
अरे टाक ओ मालक.
अरे बाटल तर नेणार रे.
नाही मी माझ्याजवळ ठेवतो. ए चारा घे, ते आमचा बी चारा आणा दुपारचा,
बर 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 आणतो.
म्हणजे भाकरी बरं.
अरे अनिल काय झालं रे? वापस कस काय?
अहो, मालक येडा आहे का काय? आपला म्हैस नेमकी जोडली, बाहेर गेलो म्हैस बरंच करू लागली माहिती आहे.
म्हैस बरस करता पाहिले का बरस करता नाही म्हैस रे.
हा, चला तुम्हाला दाखवतो बरंच करू लागली.
हा ते फेस्टा आले असे. ए राहू दे राहू दे राहू दे मालक, राहू दे राहू दे.
नाही नाही दाखवतो. नाही नाही मालक.
अरे हे लवकर आहे का काय रे हे?
अहो.